तर नमस्कार मंडळी, प्रवासच्या नवीन भागामध्ये मी शुभांगी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आहे. तर आपण करतो आहोत राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत येणाऱ्या विशेष सहाय्य योजनांचं सामाजिक अंकेक्षण. तर या सामाजिक अंकेक्षणादरम्यान आज सध्या आपण आहोत अकोट तालुक्यातील पातोंडा या गावामध्ये. तर या गावामध्ये आपल्याला या आजी मिळालेल्या आहेत. तर ह्या आजी आहेत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळीन योजनेच्या संभाव्य लाभार्थी. तर आजी ज्या आहेत तर आजी दारिद्र्यरेषेच्या यादीमध्ये येतात आणि त्यांचं वय जे आहे ते 60 वर्षाच्या वर आहे. तुमचंही आजूबाजूला अशा कुठल्या आजी असेल ज्यांचं वय 60 वर्षाच्या वर असेल, त्यांच्याकडे दारिद्र्यरेषेचा दाखला असेल तर त्यासुद्धा या योजनेसाठी पात्र होऊ शकतात. आजी आपल्याकडे हे अर्ज घेऊन आलेले आहेत. याच्या आधी दिला होता का अर्ज असा?
नाही, कुठेच नाही गेली.
पैसे पाहिजे का मग?
पैसे पाहिजातच.
काय करशील पैशाचं मग?
काही सुया घेईन, काही गोळ्या घेईन. हो ना, सुका दुखाले सुया घ्यायले पैसे पाहिजात मला. 5 रुपयाची गोळी नाही येणार.
कोणती सुया घेते तू? हे इंजेक्शन का?
हो.
पान नाही, खायला नाही, 2 वाजता जेवण इथं मला पास.
अच्छा, मग आता
आता तुम्हाला काय सांगू, मायाली गती एखाद्या भिकाऱ्यासारखी. पावती दिसली तर घेऊ दे घोया, कोणती शिशी दिसली तर घेऊ दे घोया.
पावटीचं काय करता?
एवढ्या मोठ्या शिशीवर माझं कुठूनला पैसा?
शिशा देता का मग?
हो, ते इकून टाकतो. हे असं सांगितलं तर तुम्ही काय म्हणसाल, खोटी बोलते.
नाही, टेन्शन नको घेऊ, तुला पगार सुरू होते. तुझ्यासारख्या लोकांसाठीच आहे तो पगार.
असं लवकर भेटला पाहिजे पगार. मायाले लय खरंच आढळी आहेत, पण काय करू?
तर आपण शहरी भागामध्ये राहत असताना आपल्याला जेव्हा हे माहिती पडतं की 1500 रुपये या व्यक्तींना मिळतात, तर आपल्याला असं वाटतं की 1500 रुपयामध्ये काय होतं, कारण की सध्याच्या परिस्थितीमध्ये 500 रुपयाचा नेट रिचार्ज आपल्याला दर महिन्याला अकाउंटमध्ये असतोच, आपण मोबाईलमध्ये टाकतो. तर त्या 1500 रुपयामध्ये ते 1500 रुपये ग्रामीण भागासाठी खूप मोठे आहेत. आजी 1500 रुपयात काय काय होते सांग बरं?
का 50 रुपया?
का हो आजी,
काहीच नाही करत, पण कसं तरी भागावं लागते.
हा, ते 1500 तरी भेटले तर भागते कसे.
काय काय करशील मग त्या 1500 रुपयात?
दवाखाना, काही बाजार, काही इंजेक्शन, गोळ्या.
हो, होईल ना उलचक.
सुया गोया.
थोडंफार होते, जास्त नाही होत.
1500 रुपये तुले
पण तेवढी सरकारची मदत भेटते तर आमच्या जीवनाले तेवढाच आनंद वाटते.
आनंद वाट, म्हणजे 1500 रुपये भेटले तर काही ना काही सुख उलचक तर भेटते ना.
हो हो, आनंद झाला की 1500 रुपये भेटतात.
हा,
1500 रुपये कधी आमच्या हातावर भेटत नाही,
बर. तर
म्हणून तेवढाच हरिक येते.
ते 15
आपले सरकारच मायबाप होतात असं मला वाटून राहिलं, कोणी नाही कोणाचं.
<laughs> बर.
आता कामधंदा होत नाही, पाय गेले कामातून, चालणं होत नाही.
बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
आणि तब्येत व्यवस्थित राहत नाही.
बर बर.
कामधंदा झाला पाहिजे म्हणतात तर कामधंदा होत नाही जीवनाच्यानं.
नाही होते, घेते. आता आम्ही घेऊन चाललो तर होऊन जाईन यावेळेस.
मी तर विधवा 65 वर्षाची, जास्त वय झाली, 70 वर्षाची होऊन राहिली माली आता. एकच मुलगा आहे, मुलगी नाही.
बर.
कोण कोणाचा आहे आणि माझ्यानं होत नाही.
कामात पडते ना 1500 रुपये?
हो, 1500 रुपये मग कसंही तरी कोणाला न मागता सरकारची मदत भेटते तर तेवढाच आनंद जीवाले होते.
बरं, भेटते.
हा, आणि काही येईन देवासारखे वाट पाहिली नाही.
हा.
बरोबर ना?
हो हो, भेटते ना.
एवढं कर्जा माया काळजी न.
हो हो हो, यावेळेस भेटते.
हो.
तर या आधीचा अर्ज आपण घेतलेला आहे. अर्ज आपण हा स्वतः तहसील कार्यालयामध्ये सादर करणार आहे. जर तुम्हालाही स्वतः जर असे अर्ज करायचे असेल तर तुम्ही तलाठी कार्यालय किंवा तहसील कार्यालयामध्ये जाऊन स्वतः अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर अर्जाची पोच पावती घ्यायला विसरू नका आणि अर्जासाठी लागणारे जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला इथं स्क्रीनवर दिसतीलच. सो शासन स्तरावरून खूप साऱ्या योजना राबवल्या जातात, पण त्यांची माहिती खूप कमी प्रमाणात ग्रामीण भागापर्यंत पोहोचते. तर गावातील युवकांनी पुढाकार घेऊन अशा योजना त्यांच्यापर्यंत राबवण्यास मदत केली पाहिजे. सो तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि लाईक.